नमस्कार, जय भीम. मी अनिता सुंदर कांबळे, प्रभाग क्रमांक एकोणीस मधून इच्छुक उमेदवार आहे. Republican party of India Pimpri Chinchwad Athawale गट यांचे पिंपरी चिंचवड शहराचे उपाध्यक्ष सुंदर कांबळे यांच्याच माध्यमातून आम्ही प्रभाग क्रमांक एकोणीस मधील सर्व माता भगिनींना खेळ रंगला पैठणीचा न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व माता बहिणींना विनंती आहे की जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सहभाग घ्यावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय भीम.
Republican party of India Pimpri Chinchwad शहर अंतर्गत प्रभाग क्रमांक एकोणीस या ठिकाणी अ, खेळ रंगला पैठणीचा न्यू होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन प्रभाग क्रमांक एकोणीस या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाला उद्घाटक सन्माननीय शहराध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कुणालभाऊ वावळकर, प्रमुख उपस्थिती आम- शंकरभाऊ जगताप, आमदार चिंचवड विधानसभा, अमितजी गोरखे, आमदार विधान परिषद, उमाताई खापरे, आमदार अ, विधान परिषद, बाळासाहेब भागवत, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, चंद्रकांता सोनकांबळे ताई, महिला महाराष्ट्र प्रदेश अ, अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व इतर सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमाला सर्व महिलांना मी आवाहन करतो की आम्ही येणार आहे, तुम्हीही या व या कार्यक्रमाचा लाभ घ्या. जय भीम.